आजचा हा व्हिडिओ नवीन यूट्यूबरसाठी, कंटेंट क्रिएटरसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशनबद्दल सगळी माहिती जाणून घेणार आहोत. वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशन काय आहे, त्यामध्ये आपण काय काय बदल घडवू शकतो, वाय टी स्टुडिओबद्दल आपल्याला माहिती असणं का गरजेचं आहे, हे सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्या चॅनलचा टोटल ॲनालिसिस कसा बघायचा, आपल्या चॅनलचा ओव्हरव्ह्यू कसा बघायचा, आपले किती सबस्क्रायबर झालेत, आपला वॉच टाईम किती झाला आहे, आपला यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी अजून किती वॉच टाईम बाकी आहे, कोणत्या यूट्यूब व्हिडिओला किती लाईक्स आलेत, किती व्ह्यूज आलेत, किती कमेंट्स आलेत आणि त्या व्हिडिओमुळे आपल्याला किती वॉच टाईम मिळाला आहे हे कसं बघायचं. आपल्याला जर का आपल्या चॅनलचं चांगलं डिस्क्रिप्शन द्यायचं असेल तर ते कसं द्यायचं, त्यामध्ये काय बदल घडवायचा असेल तर तो कसा बदल घडवायचा, आपल्याला जर का आपल्या चॅनलचा बॅनर बदलायचा असेल, बॅनर नवीन टाकायचा असेल, आपल्याला जर का आपल्या यूट्यूब चॅनलचा जर का लोगो बदलायचा असेल तर तो कसा बदलायचा, आपल्या चॅनलचं नाव बदलायचं असेल, आपल्या एखाद्या व्हिडिओचं Audience Retention किती आहे ते कसं बघायचं, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नवीन क्रिएटरसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तिथं सर्च करा Y T studio. Y T studio असं सर्च केल्यानंतर ह्या ॲप्लिकेशनचा हा लोगो लक्षात ठेवा, कारण की हेच ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. हे ॲप्लिकेशन तुम्ही तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करा, ते ओपन करा. मी ते अगोदरच इन्स्टॉल केलं आहे, ते मी आता ओपन करतो. Y T studio application open केल्यानंतर तुमच्यासमोर येतो तो तुमच्या चॅनलचा डॅशबोर्ड. आता डॅशबोर्डमध्ये काय महत्त्वाचं असतंय, डॅशबोर्डमध्ये सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या चॅनलचा लोगो, तुम्ही जो काय डी पी वगैरे ठेवला असेल तो दिसतो. इथं त्याच्या शेजारी बघा तुमचे सबस्क्रायबर्स दिसतात किती आहेत. इथं खाली चॅनल ॲनालिटिक्समध्ये लास्ट अठ्ठावीस दिवसामध्ये तुमच्या चॅनलला किती व्ह्यूज आलेत हे दिसतंय. शेजारी शेवटच्या अठ्ठावीस दिवसांमध्ये तुमच्या यूट्यूब चॅनलचा किती वॉच टाईम आहे हे इथं दिसतंय. इथं खाली बघा व्हिडिओंची लिस्ट दिसते आहे. हे तुम्ही शॉर्ट किंवा व्हिडिओ जे अपलोड केले असतील ते इथं दिसत. शेवटी जो तुम्ही व्हिडिओ अपलोड केला आहे सगळ्यात लास्टला तो इथं सगळ्यात पहिल्यांदा दिसतोय. इथं वरती उजव्या कोपऱ्यात बघा तुमच्या यूट्यूब चॅनलचा लोगो दिसतोय, आयकॉन दिसतोय, तुम्ही जो काही डी पी ठेवलाय तो दिसतोय, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव दिसतंय. इथं यूट्यूब चॅनलच्या समोर बघा एक छोटंसं पेन्सिलचं आयकॉन दिसतंय, त्यावरती क्लिक करा. हे एडिट पेज आहे. इथं जर का तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव वगैरे काय बदलायचं असतील बेसिक गोष्टी तर त्या तुम्ही इथं बदलू शकता. तुम्ही तुमच्या चॅनलचा बॅनर अपलोड केला नसेल तर तो बॅनर इथं अपलोड करू शकता. इथं बघा शिवदत्त नावाचा माझा एक बॅनर दिसतोय. इथं खाली उजव्या कोपऱ्यात बघा तुम्हाला एक कॅमेराचा आयकॉन दिसतोय बघा, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं चूज फ्रॉम your photos इथं दुसऱ्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि इथून तुम्ही तुमच्या गॅलरीमधून जर का तुमच्या चॅनलचा बॅनर बनवला असेल तर तो बॅनर तुम्ही इथं बदलू शकता, नवीन टाकू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की या व्हिडिओमध्ये सगळी माहिती स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ स्किप केला तर काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या स्किप होतील, त्या तुम्हाला समजणार नाही. जर का तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव बदलायचं असेल तर इथं तुमच्या नावाच्या समोर एक पेन्सिलचा आयकॉन दिसतोय, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर हे असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. इथं त्यांनी एक वॉर्निंग दिल्या बघा मित्रांनो, Changes to your name will be reflected only on YouTube. You can change your name twice in fourteen days. याचा अर्थ यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही चौदा दिवसांमध्ये फक्त दोन वेळा यूट्यूब चॅनलचं नाव बदलू शकता. तुमच्या यूट्यूब चॅनलसाठी एक चांगलं अट्रॅक्टिव्ह नाव वगैरे बघा, तुमच्या चॅनलला कंटेंटला शोभेल असं. चौदा दिवसांमध्ये तुम्ही दोन वेळा नाव बदलू शकता. इथं सेव्हच्या बटनवरती क्लिक करा. हा हँडल आहे असाच राहू द्या, यामध्ये तुम्ही कोणतेही बदल करू नका. जर का करायचे असतील तर करू शकता. जर का तुम्हाला तुमच्या चॅनलचा लोगो किंवा डी पी वगैरे बदलायचा असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या गॅलरीमधून तुम्हाला जो फोटो सिलेक्ट करायचा आहे, जो लोगो सिलेक्ट करायचा आहे चॅनलचा, तो इथं तुम्ही करू शकता. इथं खाली डिस्क्रिप्शन आहे बघा, डिस्क्रिप्शनच्या समोर एक छोटंसं पेन्सिलचं आयकन दिसतंय, त्यावरती क्लिक करा. तुमच्या चॅनलचं जे मूळ डिस्क्रिप्शन आहे ते व्यवस्थित टाकणं अतिशय गरजेचं आहे मित्रांनो, कारण ज्या वेळेस एखादा नवीन व्ह्यूवर आपल्या चॅनलला व्हिजिट करतो त्यावेळेस आपल्या चॅनलचं डिस्क्रिप्शन वाचतो. डिस्क्रिप्शन वाचल्यानंतर आपल्या चॅनलवर त्याला काय बघायला मिळणार आहे, कसली माहिती मिळणार आहे आणि आपण आपल्या चॅनलवरती काय कंटेंट अपलोड करणार आहे हे त्याला ते वाचून समजतं आणि याच्यानंतर तो ठरवतो की हा चॅनल आपल्यासाठी महत्त्वाचा आहे की नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या डिस्क्रिप्शनच्या शेवटी काही हॅशटॅग्स द्या जेणेकरून तुमचा चॅनल लवकर सर्चमध्ये येईल, चांगला एस ई ओ स्ट्रॉंग होईल आणि यामुळे तुम्हाला यूट्यूबच्या अल्गोरिदमचा चांगला फायदा होऊ शकतो. तुम्हाला जर का तुमच्या इंस्टाग्राम चॅनलच्या लिंक्स इथं द्यायच्या असतील तर इथं माय इंस्टाग्राम लिंकमध्ये क्लिक करून तुम्ही इथं त्या लिंक पेस्ट करू शकता. इथं ॲड ऑप्शनवरती क्लिक करा आणि तुम्हाला पाहिजे तितक्या लिंक्स तुम्ही इथं देऊ शकता. आत्तापर्यंत आपण आपल्या चॅनलच्या सेटिंग्स बघितल्या ज्या यूट्यूब चॅनलशी संबंधित होत्या. इथं स्विच अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर जर का तुमचे एक किंवा एकापेक्षा जास्त यूट्यूब अकाउंट असतील, यूट्यूब चॅनल असतील तर ते तुम्हाला इथं दिसते. इथं सेटिंग्सवरती क्लिक केल्यानंतर इथं बघा चॅनलमध्ये ऑडियन्स आहे, इथं ऑडियन्सवरती क्लिक करा. ऑडियन्सवर क्लिक करून इथं दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करा, कारण पहिल्या ऑप्शनमध्ये यांनी सांगितलंय जर का तुम्ही लहान मुलांसाठी व्हिडिओ बनवत असाल तर येस म्हणा. इथं त्यांनी तसं सांगितलं, yes I mostly upload content that's made for kids. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर का लहान मुलांशी संबंधित व्हिडिओ अपलोड करत असाल तर इथं येसवरती क्लिक करा. इथं दुसरं ऑप्शन आहे no, I almost never upload content that's made for kids. म्हणजे तुम्ही जे कंटेंट अपलोड करताय हे नेहमी लहान मुलांशी संबंधित नसतात, हे व्हिडिओ सगळ्यांना रिकमेंड केले जावे यासाठी हे विचारतंय. मी इथं दोन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट केला आहे कारण की माझे व्हिडिओ आहेत हे सगळ्यांना दिसावे म्हणून. कंट्री ऑफ रेसिडन्सवरती क्लिक करून इंडियावरती क्लिक करा. दुसऱ्या कोणत्याही यूट्यूबरनं तुमचे व्हिडिओ वापरावे असं जर का तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथं अलाव करा, अदरवाईज तुम्ही इथं डिसेबल करू शकता. आता आपण आपल्या चॅनलच्या व्हिडिओ संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी बघूया. इथं खाली कंटेंट आहे बघा, कंटेंटवरती क्लिक करा. कंटेंटवरती क्लिक केल्यानंतर तुमचे जेवढे व्हिडिओ आहेत ते सगळे व्हिडिओ इथे दिसत आहेत. आता जर का तुम्हाला एका ठराविक व्हिडिओची माहिती पाहिजे असेल तर इथं तुम्ही व्हिडिओवरती क्लिक करा. आता समजा मी ह्या व्हिडिओवरती क्लिक करतो. आता या व्हिडिओमध्ये मला जर का काय बदल घडवायचा असेल ह्या व्हिडिओबद्दल सगळी डिटेल पाहिजे असेल की ह्या व्हिडिओमुळे मला किती सबस्क्रायबर्स मिळालेत, किती वॉच टाईम मिळालेत, ह्या व्हिडिओचे किती व्ह्यूज आहेत, हे जर का मला टोटली बघायचं असेल किंवा ह्या व्हिडिओचा जर का मला थंबनेल बदलायचा असेल तर तुम्ही कसा बदलू शकतो. जर का तुम्हाला तुमच्या एका ठराविक व्हिडिओचा थंबनेल बदलायचा असेल तर इथं वरती बघा पेन्सिलचा आयकन दिसतंय, त्यावरती क्लिक करा. जर का तुम्हाला तुमच्या व्हिडिओचा थंबनेल बदलायचा असेल तर इथं पेन्सिलचा आयकन दिसतंय, त्यावरती क्लिक करा. इथं त्याच व्हिडिओपैकी एखादा सीन निवडायचा असेल तर इथं त्यांनी काही ऑप्शन दिलेत, त्यापैकी कोणताही एक थंबनेल म्हणून तुम्ही फोटो सिलेक्ट करू शकता. जर का तुम्हाला तुमच्या गॅलरीमधून फोटो अपलोड करायचा असेल, थंबनेल अपलोड करायचा असेल तर इथं चेंजवरती क्लिक करा. जो थंबनेल तुम्हाला तुमच्या यूट्यूब व्हिडिओला द्यायचा आहे तो सिलेक्ट करा. तो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथं डनवरती क्लिक करा. तुमचा यूट्यूब थंबनेल सेव्ह केला जाईल. तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या टायटलमध्ये कोणताही बदल घडवू शकता. व्हिडिओच्या टायटलच्या शेवटी ॲटलिस्ट दोन तरी हॅशटॅग्स द्या. इथं खाली डिस्क्रिप्शन आहे बघा, त्या व्हिडिओचा डिस्क्रिप्शन आहे. व्हिडिओचं डिस्क्रिप्शन जर का तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चॅट जी पी टीला तुमचा कंटेंट सांगा, तो तुम्हाला एक चांगलं डिस्क्रिप्शन देईल. ते डिस्क्रिप्शन कॉपी करा, इथं पेस्ट करा. डिस्क्रिप्शनच्या शेवटी काही ठराविक हॅशटॅग्स द्या जेणेकरून तुमचा व्हिडिओ सर्चेबल बनेल. व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला वाटलं की हा व्हिडिओ योग्य झाला नाही, हा व्हिडिओ लोकांना दिसायला नको, तर तो व्हिडिओ तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवरती डिलीट करू नका. व्हिडिओ जर का तुम्ही पुन्हा पुन्हा डिलीट केलं तर तुमचा चॅनल टर्मिनेट होऊ शकतो, बंद पडू शकतो. आणि जे व्हिडिओ तुमचे व्हायरल झालेत त्या व्हिडिओंपैकी जर का एखादा व्हिडिओ तुम्ही डिलीट केला आणि ही प्रोसेस जर का तुम्ही पुन्हा पुन्हा रिपीट केली तर तुमचा यूट्यूब चॅनल शंभर टक्के बंद पडू शकतो. हे नोटीस करा मित्रांनो, ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. एखादा व्हिडिओ डिलीट करण्याऐवजी तो प्रायव्हेट करा. प्रायव्हेट केल्यानंतर तो व्हिडिओ कोणालाही दिसणार नाही. तो व्हिडिओ तुमच्या चॅनलवरतीच राहील पण कोणालाही दिसणार नाही आणि हे करणं योग्य आहे. यामुळे तुमचा यूट्यूब चॅनल बंद पडणार नाही, तुमच्या चॅनलला कसलाही धोका नाही. बरेचसे यूट्यूबर्स व्हायरल झालेले व्हिडिओ डिलीट करतात आणि यामुळे त्यांचा यूट्यूब चॅनल बंद पडतो. तुम्हाला तुमच्या यूट्यूब व्हिडिओच्या टॅग्समध्ये जर का काय बदल घडवायचा असेल तर इथं मोर ऑप्शन्सवरती क्लिक करून इथं तुम्ही टॅग्समध्ये काही बदल करू शकता. जर का तुम्हाला तुमच्या व्हिडिओची कॅटेगरी बदलायची असेल तर इथं कॅटेगरीवरती क्लिक करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुमचा यूट्यूब चॅनल मोनोटाईज होतो त्यावेळेस तुमच्या कॅटेगरीनुसार तुमचे व्ह्यूज किती येत आहेत त्यावरती तुम्हाला पैसा मिळतो. म्हणजे यूट्यूब तुम्हाला पेड करत नाही, ॲक्च्युली गुगल ॲडसेन्स पेड करतं. पण ज्यावेळेस तुम्हाला तुमचे पैसे दिले जातात त्यावेळेस तुमच्या कॅटेगरीनुसार तुमच्या व्हिडिओला किती व्ह्यूज आहेत त्या आधारित तुमचा रेव्हेन्यू ठरवला जातो आणि तितके पैसे तुमच्या अकाउंटवरती ट्रान्सफर केले जातात.
इथं वरती सेव्हच्या ऑप्शनवरती क्लिक करा. तर आपण एखादा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्या व्हिडिओ संबंधी जर का आपल्याला काही बदल घडवायचे असतील तर ते कसे घडवायचे हे आपण बघितलंय. आता त्या व्हिडिओचा आपण ॲनालिसिस कसा बघायचा हे बघूया. इथं कंटेंटवरती क्लिक करा. कंटेंटवरती क्लिक केल्यानंतर ज्या व्हिडिओचा तुम्हाला ॲनालिटिक्स बघायचा आहे त्या व्हिडिओवरती क्लिक करा. त्या व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर इथं ॲनालिटिक्स आहे बघा, ॲनालिटिक्सवरती क्लिक करा. इथं ओव्हरव्ह्यूमध्ये तुमच्या त्या व्हिडिओचा संपूर्ण ओव्हरव्ह्यू दिसतोय, म्हणजे तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर टोटल व्ह्यूज किती आहेत. अजून इकडं जरा स्क्रॉल केलं की त्या व्हिडिओमुळे तुम्हाला किती वॉच टाईम मिळाला आहे, त्या व्हिडिओमुळे तुम्हाला किती सबस्क्रायबर्स मिळाले ते इथं दिसतंय. इथं खाली जरा स्क्रॉल केलं की Audience Retention दिसतंय बघा. Audience Retention खूप महत्त्वाचं आहे. एखाद्या व्ह्युअरनं तुमच्या चॅनलला व्हिजिट केल्यानंतर, तुमचा व्हिडिओ बघायला सुरुवात केल्यानंतर तो किती वेळापर्यंत तुमच्या चॅनलवर थांबतोय, तुमच्या व्हिडिओवर थांबतोय ते इथं सांगतंय. ऑडियन्स रिटेन्शनची टक्केवारी जितकी चांगली असेल, त्याचा ग्राफ जितका चांगला असेल तितका आपल्या चॅनलसाठी खूप महत्त्वाचं असतं. इथं रीचवरती क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा तुमचे इम्प्रेशन दिसत आहेत, म्हणजे यूट्यूबनं आत्तापर्यंत तो व्हिडिओ तुमचा किती लोकांना रिकमेंड केला आहे त्याचा आकडा इथं दिसतोय. इकडं जर अजून स्क्रॉल केलं की इथं C T R दिसतोय. आता हा C T R खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. C T R म्हणजे काय? Click through rate. आता क्लिक थ्रू रेट काय असतो? ज्या वेळेस आपण एखादा व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस आपण त्याला एक थंबनेल जोडतो. थंबनेल जोडल्यानंतर आपण व्हिडिओ अपलोड करतो, काही टॅग्स देतो, डिस्क्रिप्शन वगैरे टाकतो आणि अपलोड करतो. त्यानंतर जेव्हा एखादा व्ह्यूवर त्या व्हिडिओशी संबंधित काही सर्च करतो सर्च बॉक्समध्ये, तेव्हा व्हिडिओंची लिस्ट येते. व्हिडिओंची लिस्ट आल्यानंतर तो माणूस स्क्रॉल करतो आणि ठरवतो की कोणता व्हिडिओ बघायचा. आता कोणता व्हिडिओ बघायचा हे कसं ठरवतो? त्या व्हिडिओचा थंबनेल बघून जर का त्याला तो थंबनेल ॲट्रॅक्टिव्ह वाटला तर तो त्या व्हिडिओवरती क्लिक करतो. यामुळे व्हिडिओला व्ह्यू मिळतो आणि वॉच टाईम मिळतो, Audience Retention चांगलं वाढतं, यामुळे C T R चांगला वाढतो. त्यामुळे मित्रांनो थंबनेल चांगला बनवणं अतिशय गरजेचं आहे. जर का प्रोफेशनल थंबनेल कसा बनवायचा या संदर्भात तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये थंबनेल असेल या, मी नक्की यावरती व्हिडिओ बनवेन. अजून इकडं स्क्रॉल केले की तुम्हाला टोटल व्ह्यूज दिसत आहेत. इकडं खाली स्क्रॉल केल्यानंतर कंटेंट सजेस्टिंग this video, हे कंटेंट सजेस्टिंग this video म्हणजे यूट्यूब तुम्हाला सजेस्ट करतंय, सांगतंय की तुमच्या कंटेंटशी संबंधित कसले व्हिडिओ यूट्यूबवर जास्त चालत आहेत, त्यापैकी जर का तुम्ही एखादा व्हिडिओ बनवला तर तो तुमचा व्हिडिओ हिट होईल, व्हायरल होईल. यामुळे तुमचे चांगले सबस्क्रायबर्स वाढतील, वॉच टाईमसुद्धा वाढेल. एंगेजमेंटवरती क्लिक केल्यानंतर इथं वॉच टाईम दिसतोय. इकडं जरा स्क्रॉल केलं की ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन दिसतंय. अजून जरा खाली स्क्रॉल केलं की लाईक डिसलाईक दिसत आहेत. इथं ऑडियन्सवरती क्लिक करा. ऑडियन्सवरती क्लिक केल्यानंतर युनिक व्ह्युअर्स दिसत आहेत. इकडं स्क्रॉल केले की सबस्क्रायबर दिसत आहेत.
ॲनालिटिक्सवरती क्लिक केल्यानंतर इथं ट्रेंड्सवरती क्लिक करा. ट्रेंड्सवर क्लिक केल्यानंतर यूट्यूब तुम्हाला सांगते की लोक तुमच्या यूट्यूब चॅनलशी संबंधित आता यूट्यूबवर जास्त काय सर्च करतायत. जी लोक सर्च करतायत त्याचवर जर का तुम्ही कंटेंट बनवला, त्या संबंधित जर का तुम्ही व्हिडिओ बनवला तर तो व्हिडिओ तुमचा चांगला व्हायरल होईल असा याचा अर्थ होतो. तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ अपलोड करण्याआधी हा ट्रेंड एकदा नक्की बघत जावा. ट्रेंड बघून तुम्ही व्हिडिओ अपलोड केला तर तुमचा चॅनलला लवकर पॉप्युलरिटी मिळेल. अर्नवरती क्लिक केल्यानंतर सगळ्यात खाली एलिजिबिलिटी दिसत्या. एलिजिबिलिटी म्हणजे आपला यूट्यूब चॅनल मॉनिटाईज व्हायला अजून काय बाकी आहे हे सगळं ते दिसते बघा. आपला यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी एक हजार सबस्क्रायबर्स, चार हजार तासांचा वॉच टाईम किंवा आपल्या शॉर्ट व्हिडिओला दहा मिलियन व्ह्यूज असले पाहिजेत तरच आपला यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होऊ शकतो असं हे सांगतंय. आता नवीन आलेलं एक वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशनमध्ये फीचर आहे. इथं प्लस बटनवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली एखादा व्हिडिओ किंवा शॉर्ट वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशनवरून अपलोड करू शकता. वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशनबद्दल आपण सगळी माहिती डिटेलमध्ये बघितलेली आहेत. जर का मित्रांनो तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.